कलर किंवा अशी एखादी प्रिंट म्हणजे जशी ही आपल्या सगळ्याच बायकांची. खरं तर प्रत्येक स्त्रीकडे ही ताकद असते. आपल्या आयुष्यात ना नेहमीच असं होतं, म्हणजे कोणी काही बोलतं, कोणी आपल्याबद्दल काहीतरी बोललेलं आपण ऐकतो किंवा मग कुणामुळे आपलं मन नाराज होतं. पण खरं सांगायचं ना, या लहान सहान गोष्टीवर विचार करत बसलो ना तर आपलंच नुकसान होतं. आणि आपल्या आजूबाजूला 100 लोकं असतील ना, त्यातली 90 लोकं आपल्याबद्दल काही ना काही बोलतच असतात. त्यांचा विचार करून आपण दुःखी झालो ना तर आपला आनंद कधीच टिकणार नाही आहे. म्हणून त्या 10 लोकांचा विचार करायचा जे खरोखर आपल्याला महत्त्व देतात आणि आपल्याबद्दल चांगलं बोलतात किंवा प्रेम करतात. आपण ठरवायचं की त्या 90 लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, 10 लोकांमुळे हसत राहायचं आणि पुढे जायचं. काल काय झालं हे विसरून आज नवीन सुरुवात करायची, कारण आनंदी राहणं हीच खरी ताकद आहे. आणि म्हणूनच सुरुवातीला जे मी बोलले की ही ताकद प्रत्येक स्त्रीकडे आहे. हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. आता सगळ्यात आधी उठल्यानंतर ना मी बेडशीट चेंज केली. दोन्ही रूमच्या बेडशीट मला कालच चेंज करायच्या होत्या, पण काल काही झालं नाही कारण काल खूप घाई होती. म्हणून आज आंघोळीच्या आधी मस्त बेडशीट चेंज करून घेतल्या आणि थोडंसं स्किन केअर मला करायचं होतं. तर सगळ्यात आधी मस्त थोडं ऊन पडलं होतं ना, ऊन घेत घेत मस्त मी स्क्रब केलं, त्यानंतर स्टीम घेतली. आणि ॲक्च्युली याला ना बरेच दिवस गॅप पडली आहे, नाहीतर प्रत्येक 10 दिवसांनी हे व्हायला पाहिजे, पण ठीक आहे, घाईघाईतच कधी कधी ना अशी कामं होऊन जातात. स्टीम घेतली आणि त्यानंतर माझ्याकडे ना ब्लॅक हेड व्हाईट हेड्सचं ते टूल होतं ना, ते किती दिवसापासून दिसतच नाही आहे. पूर्ण ड्रेसिंग शोधून झाला पण ते काही दिसलं नाही. शेवटी मला ते नवीनच आणावं लागेल आणि मला माहिती आहे नवीन आणल्यानंतर ते नक्की दिसणार आहे, असं झालं आहे माझ्यासोबत. आणि हे सुद्धा I am sure, कारण ते घरातून कुठे फेकल्या गेलं नाही आहे. जेव्हा मी नवीन आणेल तेव्हा मला ते दिसेल. त्यानंतर एव्हरयूथचं जे पील ऑफ मास्क असते ते मी लावून घेतलं आणि 10-15 मिनटं तरी लागतात ते छान ड्राय होण्यासाठी. खूप असं ड्राय होऊ नाही द्यायचं, पण जोपर्यंत ते व्यवस्थित निघत नाही ना तोपर्यंत 15 मिनटं तरी लागतातच. तर बेडशीट मी छान अशी टाकून घेतली आणि खूप मस्त आहे बेडशीट. त्यानंतर थोडंसं घरातलं आवरलं आणि फ्रेश आंघोळ केली. आतासुद्धा जास्त वाजलेले नाही आहेत कारण 9:30 वाजता मला खाली आरतीला जायचं आहे.
त्याआधी म्हणजे त्या निमित्ताने का असे ना, पण घरातलं सगळं पटापट आवरलं जातं. खालची आरती करून आले आणि आरती करून यायला जवळपास 9:30 बोलतात, पण 9:45 आरती चालू होते. त्यानंतरचा मग अर्धा तास जातो, अथर्व शीर्ष म्हटलं जातं, आरत्या होतात, सगळेजण भेटतात. तर रात्रीचं काय प्लॅनिंग आहे किंवा उद्याचं काय प्लॅनिंग आहे हे सगळं होतं. तर आज रात्रीची आरती आमची आहे. मग म्हटलं की छान अशी जी समई आहे ना माझ्याकडे ती घेऊन जाते. ॲक्च्युली या समईचं नाव आहे काहीतरी, पण मी चुकीचं बोलते किंवा मला माहीत नाही आहे व्यवस्थित म्हणून मी सांगत नाही आहे. आणि आधीच्या ज्या दोन समया होत्या ना त्या मी लावणार होत्या आज, पण एका काकूंकडे सत्यनारायणची पूजा होती तर त्या घेऊन गेल्या. म्हटलं ठीक आहे, आपल्याकडे लागल्या काय आणि त्यांच्याकडे लागल्या काय, शेवटी लागतायत ना, कोणाच्या तरी कामात येत आहे. तर ही एकच समई आहे ती मी घेऊन जाते. आणि यावर्षी मी असं दिवे वगैरे काही खरेदी केलं नाही, पण आता दिवाळी दसरा येणार आहे ना, तर मी बऱ्यापैकी शॉपिंग करायचा माझा विचार आहे. खूप मस्त मस्त दिवे आणि समया भेटतात, तुमच्याशी सुद्धा मी शेअर करेल. तर बघा अशी ही समई आहे, बाप्पासाठी मस्त अशी फुलं पण ऑर्डर केली आहे. आता याला दुपारपर्यंत मी धुवून छान स्वच्छ ठेवून देते. आता पूजा करायची होती, म्हटलं पूजेच्या आधी आज तरी रांगोळी काढावी, कारण 2 दिवस झाले बाहेर रांगोळीच काढली नव्हती. आणि असं होत नाही माझं, म्हणजे छोटीशी का असे ना, किंवा फक्त दरवाजासमोर जी छोटीशी रांगोळी काढते किंवा वेल काढते ना, ते तरी असतंच माझं. तर अगदी छोटीशी मी मस्त रांगोळी काढून घेतली आणि तेवढ्याने छान वाटतं. जर घरी कोणी येणार असेल किंवा मग आपलंच लक्ष जातं ना की वाटतं हां छान वाटतंय, जरा बाहेरचं अंगण वाटतंय. गणपतीच्या दिवसात जर हे गाणं लागलं नाही ना तर जरा अपुरं वाटेल खरंच. मला आठवतं अगदी लहानपणापासून, म्हणजे या गाण्यावर आम्ही डान्स पण केला आहे, तेव्हापासनं ते गाणं रोजच्या रोज लागायचं आणि आत्तासुद्धा ते तेवढंच गोड वाटतं. अशी चिकमोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, इतकं छान आहे ना हे गाणं, म्हणजे ते गावंसंही वाटतं आणि ऐकत राहावंसं वाटतं. तर अशी गाणी लावली होती आणि मला माहिती आहे की माझ्या वयाच्या किंवा माझ्यासारख्या ज्या असतील ना त्यांना सगळ्यांना हे गाणं माहिती आहे आणि खूप आवडत होतं हे लहानपणी गाणी. खरंच खूप मजा यायची. मंडळात तर सारखी गाणी लागली राहायची. आता तरी सोसायटीमध्ये ऑफिस असतात त्यामुळे सारखी गाणी लागलेली नसतात, पण मंडळात सारखी गाणी लागलेली असायची. आणि मला सगळं आठवलं की आम्ही कसा डान्स केला होता, कसं प्रिपेअर केलं होतं लहानपणी मंडपामध्ये जेव्हा डान्स असायचे तर या गाण्यावर. आणि हे गाणं अजूनही तेवढंच गोड वाटतं. तर मस्तपैकी माझी पूजा झाली आहे आणि बाप्पासाठी जो काल लाडूचा प्रसाद बनवला होता ना त्याचीच बर्फी बनवली होती मी, तोच आज 21 बर्फी मी होत्या बनवल्या, तोच प्रसाद दाखवला. आणि आता छानपैकी नैवेद्याचं ताटही मला तयार करायचं आहे. आणि नाश्त्यामध्ये काही जास्त वेळ घालवत नाही, जेवणच लवकर बनवेल. पण रियांशसाठी सकाळी पोहे बनवले होते ना, त्यामधले थोडेसे उरले होते, त्याचाच आम्ही दोघांनी थोडा थोडा नाश्ता केला.
आणि आज नैवेद्यामध्ये बटाट्याची भाजी, पुरी आणि बाकीचं खूप असं नाही, पण तरीही जेवढं करता येते तेवढं मी सगळं करेल. बटाट्याची भाजी आणि पुरी तर सगळ्यांना आवडतेच, सोबत चपातीही करेल. आणि पुरणपोळी ॲक्च्युली ना मी पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी नेहमी करत असते. यावेळी पुरणपोळी करायची राहून गेली, पण करणार आता येणाऱ्या पुढच्या दिवसांमध्ये. म्हटलं की थोडीशी भजी आणि कुरडईही तळूनच घेऊया आणि गोडामध्ये मी गुलाबजाम करणार आहे. आणि या कुरड्या कधी कामी येतील ना, त्या फक्त रसासोबत खाण्यातच कामी येतात, बाकी तशा सणाच्या दिवशी थोड्याफार तळल्या जातात, बाकी तसं आम्ही तळण काही तळत नाही. आणि गुलाबजामुनचं थोडंसंच पीठ होतं बघा, त्यामध्ये फक्त 5 गुलाबजाम बनणार आहेत बाप्पाच्या नैवेद्यासाठी आणि एक एक आमच्यासाठी होऊन जाईल. खूप असे तळायचेही नव्हते मला, कारण या 10 दिवसात इतकं गोड खाण्यात येतं ना, प्रसाद म्हटला की नाही म्हणायचा नसतो आणि आवडीचा प्रसाद असला की तो खाल्ला जातो. रियांशला तरी किती वेळ देणार, कधी शेवटी शेवटी तर त्याला पण कंटाळा येतो आणि सगळेजण म्हणतात खा गं, हे 10 दिवस खायला मिळतात. आणि जेवढं वेट कमी केलं होतं ना, आता त्याच्यापेक्षा दुपटीने वाढतं या 10 दिवसात. पण असो, हे 10 दिवस झाले की त्यानंतर परत मग आपलं डाएट चालू करायचं, पण खायचं थोडं थोडं, नाही नाही म्हणायचं. तसंच चालू आहे आता या 10 दिवसात. पण खूप गोड खाण्यात येतं. शेवटी शेवटी आपल्याला रिअलाईज होतं की बापरे खरंच वेट वाढला आहे. तळण म्हणा, पुरी म्हणा किंवा मग अशी गोडाचे पदार्थ, नैवेद्य हे रोजच्या रोज बनतातच. तर पटापट मी आज स्वयंपाक केला, नैवेद्याचं ताट तयार केलं. 12 वाजल्याच्या आधी माझं सगळं व्हायला पाहिजे होतं असं माझं टार्गेट होतं. तर मस्त पुरी, भाजी, कुरडई, गुलाबजामुन, भात हे सगळं मी केलं आहे. आता बाप्पाला नैवेद्याचं ताट दाखवते. आणि सकाळी मी त्या बर्फीचा प्रसाद तर दाखवलाच होता 21, तर झालंच तर मी रात्री मोदकही करेल. सगळं अगदी वेळेत झालं, मावशीही बरोबर वेळेत आल्या, भांडी घासून गेल्या आणि म्हटलं चला आपण नाश्ता केला नाही आहे जास्त, तर पटकन जेवून घेऊया. म्हणून आता गरमागरम मी भजी फ्राय करते आहे. आणि सगळा स्वयंपाक केला होता ना, त्यात मीठ वगैरे काहीच चेक केलं नव्हतं, म्हणून मी आता एक गरम भजी खाऊन बघितलं आणि सगळंच मस्त झालं होतं. पटकन जेवून घेतलं. आणि हे सगळं करण्यासाठी ना, म्हणजे का केलं तर मला थोडंसं एडिटिंगचं काम करायचं होतं. आता पटकन एडिटिंग करून घेते. आणि बघा असं सगळं करून आल्यानंतर जेव्हा बेडरूम अशी छान नीटनेटकी फ्रेश वाटते ना, तेव्हा खरंच असं वाटतं की हां आपलं खरंच सगळं झालं आहे. पण तीच जर अस्ताव्यस्त असेल किंवा कपडे असतील किंवा तेव्हाच्या तेव्हा नीटनेटकी करावी लागत असेल ना, तर मात्र खूप कंटाळा येतो. तर आता आरतीसाठी साडी नेसायची आहे आणि मी विचार करते की अशी हलकी फुलकी साडी नेसू. आणि ही तर माझी ना ऑल टाईम फेवरेट साडी आहे. याचा फोटो मी साईडला शेअर करते. मी इतके वेळा घातली आहे ना, कारण कलरमुळे ती सुंदरही दिसते, त्याचं ब्लाऊज पण खूप मस्त आहे, म्हणजे नेक जो आहे खूप मस्त आहे, कलर मस्त आहे आणि हलकी फुलकी आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. त्यामुळे कॅरी करायला ना म्हणजे व्यवस्थित वाटते. पण कसं आपलं कसं आहे ना, आपल्याला महाराष्ट्रीयन किंवा काठापदराची साडी असल्याशिवाय काही बरं वाटत नाही, म्हणून विचार करते जरा झकपक अशी काठापदराची साडी नेसू की नॉर्मल अशी साधी नेसू. तर ही पण साडी मला आवडली, खूप आवडली होती. म्हणजे मी गेली होती थोडं वेस्टर्न घेण्यासाठी, पण अगेन आपलं असंच होतं, म्हणजे माझं तरी असं होतं, मी विचार करते की नाही एकदम हलकी फुलकी वेस्टर्न टाईप किंवा मग नॉर्मल साड्या येतात ना, ज्याला काठं वगैरे नसतात, अगदी हलक्या फुलक्या असतात, त्या पण छान दिसतात. पण शेवटी गेल्यानंतर असा एखादा कलर किंवा अशी एखादी प्रिंट, म्हणजे जशी ही आपल्या सगळ्याच बायकांची फेवरेट अशी मोराची डिझाईन असलेली किंवा मग पैठणी म्हणा, ती जर आपल्याला आवडली की मग आपल्याला दुसरी कोणतीच साडी आवडत नाही असं होते. आणि आता घालतानाही असा विचार करते की जेव्हा असे मराठी सण असतात, आपले सण असतात, तेव्हा अशाच साड्या छान वाटतात, तर कोणती घालू. एक दिवस आधी जर मी हा व्हिडिओ केला असता ना किंवा साड्या काढल्या असत्या बाहेर, तर मी नक्कीच तुम्हाला विचारलं असतं की कोणती घालू. पण आत्ता विचारलं तर काही फायदा होणार नाही, कारण तुम्ही उद्या कमेंट करणार, तोपर्यंत मी ही किंवा ही साडी नेसायचा विचार करतीये. सो आत्ता तुम्हाला जाऊ द्या, आता विचारून फायदा नाही आहे. मी दोन साड्या अशा बघते लावून, आणि कारण कसं आहे काही काम नाही आहे, फक्त आरतीच करायची आहे, झालंच तर रांगोळी वगैरे काढावी लागेल आणि आणखी एका ठिकाणी जायचं आहे सत्यनारायणच्या पूजेला. मग म्हटलं जरा छान अशी साडी नेसावी, तशाही साड्या जास्त नेसण्यात येत नाही. आता घरी असला असता गणपती तर मी हीच साडी नेसली असती. सो चला साडी बघते, विचार करते परत एकदा. जे कपडे सकाळी धुवायला काढले होते ना, कपडे म्हणजे काय दोन्ही बेडशीट आहे, तिकडच्या रूमचं एक कंबल होतं आणि ही बेडशीट खरंच खूप छान दिसते, आवडली मला, मस्त आहे. धुतल्यानंतर परत एकदा रिव्ह्यू याचा शेअर करेल. म्हणजे बाहेर जे बॉम्बे डायनिंगच्या बेडशीट मिळतात त्या खरंच चांगल्या असतात का हे सगळ्यांना कळेल, कारण मी पण फर्स्ट टाईम घेतली आणि मला कमेंट केली होती की वॉश करून बघ, वॉश केल्यानंतर मग रिव्ह्यू शेअर कर. सो मी आता टाकली आहे, आता एक 8-1 दिवसांनी किंवा लवकर झालं तर लवकर वॉश करेल. तर चला आता थोडीशी तयारी करून ठेवते. कपडे हां बेडशीट धुतलेल्या आहेत ना त्या मशीनमध्ये तशाच्या तशा आहेत, तर आता त्या वाळत टाकते. किती वेळपासून आतापर्यंत त्या वाळाल्या असतात, कारण आज वातावरण भारी आहे, भारी म्हणजे पाऊस नाही आहे आणि असं वाटतं की पाऊस येऊ पण नको आजच्या दिवस, एक दिवस जरा ब्रेक घे. आणि ही पण एक साडी आहे, ही पण मला असंच झालं होतं की बघताना खूप जास्त आवडली, त्याच्या कलरमुळे खूप मस्त आहे. फक्त काय झालं ना, ह्याचे काठ जे आहे ते खूप मोठे वाटत आहेत आणि घातल्यानंतर ना थोडेसे कॅरी करायला थोडं जड जाते, नाही तर साडी ही पण छान आहे, खूप मस्त कलर आहे. मला ॲक्च्युली अशा कलरचा ड्रेस मी खूप दिवसापासून शोधते आहे, पण अशा कलरचा ड्रेस मला काही मिळाला नाही. आणि झालंच ना तर मी तुमच्याशी माझ्या काही फेवरेट साड्या आहेत ज्या मी वारंवार घालत असते, मला खूप आवडतात, त्यांच्या ब्लाऊज सकट अशा काही साड्या शेअर करेल. जर तुम्हालाही पाहायला आवडेल असं साड्यांचं कलेक्शन, माझ्या फेवरेट साड्या, साड्या तर भरपूर आहे पण त्यामधल्या फेवरेट साड्या माझ्या तुम्हाला जर बघायला आवडत असेल किंवा आवडेल तर मी नक्कीच शेअर करेल येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये. हा पण ब्लाऊज मस्त आहे, याचा नेक आणि सगळं, आणि याचा ब्लाऊज छान आहे हा पण. सकाळच्या कामाच्या घाईत ना हे काम राहून गेलं. खरं तर आत्तापर्यंत हे कंबल आणि बेडशीट आहे त्या सुकल्या पण असत्या, पण आठवणच नाही राहिली. मग आता शेवटी वातावरण जेव्हा खराब व्हायला लागलं ना तेव्हा मला आठवलं की चला आता आपण कपडे वाळत टाकूया, म्हणजे पाऊस येईल आणि नंतर मग परत काढायची आठवण राहील किंवा नाही राहील, बघूया आता काय होतं तर, कारण वातावरण खराब झालं होतं. रियांशची थोडीशी मदत घेतली, त्यांनी मस्त चेअर पुसून दिल्या मला. आता हे इकडे वाळत टाकते आहे. हो पाऊस येऊ नको, वातावरण तर झालं आहे पण काहीच सांगता येत नाही, पावसाळ्याचे दिवस आहेत म्हटल्यानंतर पाऊस येईलच. आज सकाळपासून ना बॅक टू बॅक काही ना काही चालूच आहे आणि असतो एखादा दिवस जेव्हा एक काम झालं की दुसरं काम तयार असतं. मध्ये ब्रेक्स घेतलेत मी, पण ब्रेक घेतल्यानंतर आठवतं की हां हे पण काम बाकी आहे, ते पण काम बाकी आहे. तर हे समई धुवून ठेवायचं होतं आणि त्याचसोबत दिवे पण धुवून ठेवायचे होते. खाली आरतीचं ताट घेऊन जायचं आहे, तर मी ती तयारी करून ठेवली, ताटही तयार करून ठेवलं. आता आरती जरी असली तरी जेवण तर जेवायचंच आहे ना घरी येऊन, म्हणून थोडासा स्वयंपाकही करून जाणार आहे. आणि खूप घाई होणे म्हणूनच मी असे लाडू बनवून ठेवले होते, म्हणजे ते तयार नेता येतील. आता फक्त सकाळचा राईस आहे त्याला तडका देते आणि सकाळची बटाट्याची भाजी आहे ना तर आलू पराठा बनवते तर रियांशसाठी, आणि बाकीचं आहेच थोडंसं, तर त्यात आमचं दोघांचं होऊन जाईल. पटकन सगळं किचनचं आवरलं आणि त्यानंतर जी साडी मी तुम्हाला म्हणत होते तीच साडी मी फायनली नेसली. आणि ह्या साडीला ना मी माझी लकी साडी मानते, का तर बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि मेन म्हणजे यूट्यूबवर जेव्हा मी या साडीवरचा फोटो टाकते, तुम्ही बघितलं ना पॉप्युलर व्हिडिओमध्ये, तर बरेच बरेच तुम्हाला असे थंबनेल दिसतील की ज्यामध्ये मी ही साडी विअर केलेली आहे आणि तोच माझा एक फोटो आहे. मीच नाही तर तुम्हीसुद्धा ते नोटीस केलं आहे आणि तुम्हीच मला बोललात की ही तुझी लक्की साडी आहे किंवा हा तुझा लक्की फोटो आहे. तर कशी दिसते साडी, एकदम मस्त आहे, हलकी फुलकी. आणि ही मला निकिताने दिली होती, वास्तुशांती झाली होती ना घराची तेव्हा. आणि लकी बघा, खरंच लकी आहे, कारण अश्विन असे फोटो किंवा व्हिडिओसाठी तसे तर स्वतःहून कधीच येत नाही. एक शब्द मी त्यांना विचारलं फक्त की येता का व्हिडिओमध्ये, लगेच तयार झाले. खरंच ही साडी लकी आहे. आणि खूप सिंपल अशी मी तयार झाली, खूप असं तामझाम केलं नाही. मला आवडतं ॲक्च्युली छान असं तयार व्हायला, पण कधी कधी ना सिंपल राहायलाही खूप छान वाटतं.
रियांशची संध्याकाळची वेळ खेळायची असती तर तो आधीच तयार होऊन गेला होता. तो सुद्धा मस्त कुर्ता पजामा घालून तयार आहे आणि आम्ही पण वेळेच्या आधीच तयार झालो होतो. मग तयार झालोच होतो तर म्हटलं चला खाली जाऊया. खालीही इथे आल्यानंतर जे निर्माल्य असतं ते साईडला काढावं लागतं, थोडंसं साफसफाई करावी लागते, कारण टेबलवर ना खूप फुलं पडलेली असतात. ते निर्माल्य सगळं एकत्र केलं की थोडासा टेबलही क्लीन होतो. आणि मग आरतीसाठी छान तयारी करून घेतली. रांगोळी सकाळीच काढली होती आणि जसं मी बोलले पाऊस आलाच होता, नाहीतर माझा विचार होता की छान अशी बाहेरही रांगोळी काढावी, पण जी समई आणली होती ना तिथे मी असं थोडंसं तयार करून ठेवलं. आणि ही समई किती जणांना आवडली, कुठून घेतली, कितीला घेतली हे सगळे विचारत होते, पण मला काही माहिती नव्हतं कारण ती आईकडून मला मिळाली आहे. असं सगळेजण आले आहेत तर आता 5 मिनिटात आरती सुरू होईल. वीकडे असला की खूप जण नाही येऊ शकत कारण ऑफिसची वेळ असते, ऑफिस झालेलं नसतं. पण आज शनिवार होता म्हणून तरी बऱ्यापैकी सगळेजण आलेले आहेत. पण अगेन सत्यनारायण पूजा किंवा घरची आरती असते तरीसुद्धा बरेच लोक येत नाही. तर आरती करून झाली आणि त्यानंतर आज तंबोला हौसी आम्हाला खेळायचा होता, त्यानिमित्ताने का होईना सगळेजण एकत्र असतात. आणि हे बघा किती नाटकी असतात ना पोरं, खरंच. हे बघा.
आता आरतीला तर थोडासा उशीर झालाच होता आज, कारण दोघींची आरती होती, सॅटर्डे होता. आम्ही विचार केला की सगळेजण येतील म्हणून जरा थांबलो आणि असं होतं की येतात बरेच जण लेट, त्यामुळे थांबलेलोच बरं. तर आरती उशिरा झाली. त्यानंतर आम्ही मस्त गेम खेळला आणि मी त्यात जिंकली पण, म्हणजे काही प्रॉफिट नाही झालं पण जितना गया उतना वापस आया, थोडंसं 20 रुपये प्रॉफिट झालं त्यात. आणि त्यानंतर मग मैत्रिणीकडे गेली होती सत्यनारायणच्या पूजेला आणि तिथे पोट भरून प्रसाद होता असंच म्हणावं लागेल. आता घरी जे बनवलं होतं मी जाताना आलू पराठा आणि जो सकाळचा राईस होता तो मी तडका दिला होता. आता याचा ओढणीचा आहे ना पॅन्ट आणि ओढणी नाही धुवत, वरचं धुवून टाकते, म्हणजे मध्ये एखाद्या दिवशी आता येणाऱ्या आणखी परत एकदा हा ड्रेस घालता येईल. आणि कम्फर्टेबल आहे हा ड्रेस, म्हणजे मी घरी घालायला काढू शकते, कॉटन आहे ना त्यामुळे कचकच वाटलं नाही यात. तर आता जेवायची तर गरज नाही आहे, फक्त जे <laughs> बनवून ठेवलं होतं ते काढून ठेवते, फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि आता तसंही पुढचे 3 दिवस मावशी नाही आहे, सो विचार करते की काहीतरी असं बनवायचं म्हणजे भांडी खूप जास्त नाही पडणार. तुम्ही ओळखत असाल, बरेच जण मला म्हणतात आहे की तुझा तो जो छान दिसणारा फोटो आहे ना या साडीवरचा, ॲक्च्युली तो फोटो टाकला की खरंच काय माहिती का, पण माझ्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येतात. सो मला असं पण म्हटलं आहे तुमच्यापैकी काही जणांनी की तो फोटो तुझा लकी फोटो आहे, तो वापरत जा. तर म्हटलं चला आजच्या दिवशी ही लकी साडीसुद्धा घालूया आपण बाप्पाच्या आरतीसाठी. हलकी फुलकी मस्त आहे, कलरही मस्त आहे आणि अजून दिवसभर मी घालू शकते ही साडी अशी आहे.
तर चला आता
आता फक्त ओट्यावरचं आवरते, कारण जेवायची तर गरज नाही आहे. आणि परत एकदा कसा वाटला नक्की सांगा. तसंही मला तुम्ही सांगत असता की नीता आजचा ड्रेस छान होता, आज छान दिसत होती, आणि मलाही छान वाटतं ऐकायला, कारण असं तर आपण बोलतोच समोरासमोर, पण तुम्ही जेव्हा असं व्हिडिओतून बघता, हे बघा रात्रीचा असा आवाज असतो आणि त्यामुळे ना मला व्हिडिओची एडिटिंग करायला प्रॉब्लेम होतो. सकाळी घरातली कामं संपत नाही, त्यामुळे कधी कधी ना व्हिडिओ वेळेवर येत नाही. उद्या मी त्याबद्दल बोलते, आत्ता बोलले तर खूपच मोठा व्हिडिओ होऊन जाईल. चला आता मी व्हिडिओला इथेच एंड करते. यानंतर काही नाही, फक्त ओटा आवरायचा आहे आणि मग थोडीशी एडिटिंग करण्याचा प्रयत्न करते जर हा असा आवाज येत नसेल तर. सो चला आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. कमेंट करायला विसरू नका आणि पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. चलो बाय.